हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे saachi and Jyoti Mahajan. आणि आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे, तर आत्ताच आम्ही गावावरून आलो आहे आणि माझ्या आईने माझ्यासाठी काय काय दिलं आहे म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करते. तर बघा, वाळवणीचे पदार्थ पण दिलेले आहेत माझ्या आईने. तर पहिली गोष्ट तर हे बघा, हे कुरडळी आहे. कुरडळ्या खाली कलरच्या आहेत, दोन कलर पण खाली ते भरल्या गेल्या आणि मग वरती व्हाईटवाले भरले. त्याच्यानंतर माझ्या आईने दिले तांदूळाचे पापड, हे तांदूळाचे पापड आहेत. आणि त्याच्यानंतर दिले आहेत नाचणीचे पापड. नाचणीच्या पापडांनंतर इथे आहे उडदाचे पापड. हे मशीनचे पापड बनवून घेतलेले आहेत आणि त्यांना जास्त वाळवावे लागत नाही. त्याच्यानंतर इथे बनव हे बघा, मी अजून भरलेलं नाही आहे, अजून बॉक्समध्येच आहेत. तर इथे आहेत शेवाळ्या आणि हे आहे साबुदाणाची चकली आणि खाली आहेत कुरकुरे. हे बघा, हे कुरकुरे आहेत आणि तिखटवाले आणि फिक्के आहेत. असे हे कुरकुरे बनवून दिलेले आहेत आईने. थोडे कडधान्यही दिलेलं आहे. हे बघा, थोडं कडधान्य आहे. त्याच्या त्याच्यानंतर इथे मसाला दिला आहे, हा काळा मसाला आहे आणि हे लाल मिरची पावडर आहे आणि हा लसूण आहे, लसूण दिला आहे. आणि मी मोठी आहे घरामध्ये, मग आमच्यात आम्ही तीन भाऊ बहिणी आहोत. मी मोठी, माझ्यापेक्षा लहान भाऊ आहे तो शेती करतो आणि माझा लहान भाऊ आहे तो बदलापूरला राहतो आणि गव्हर्मेंट सर्व्हिसला आहे. तर माझी आई कुठलीही गोष्ट करते किंवा काहीही घेते ना, तर तीन वस्तू घेते. तर बघा, ही माझ्यासाठी दिलेली आहे माझ्या आईने. अशी वस्तू काहीही घेतलं ना, माझी आई तीन घेते. तीनमध्ये एक मोठा मला, एक मा लहान लहान भाऊ आणि एक गावी राहतो त्याला, अशा तीन वस्तू घेते. त्याच्यानंतर मी आणखी एक गोष्ट दाखवते. इथे आहे, या गोणीमध्ये आहे ज्वारी. इथे आणखीन मी खाली केलेलं नाही आहे. इथे मला कळण्याचं पीठ मिक्स दळून दिलेलं आईने. याच्यामध्ये आहे बट्टीचं पीठ, याच्यामध्ये पण पापड आहेत. याच्यात आहेत आणखी उडदाचे पापड. त्याच्यानंतर इथे आहे बाजरी आणि डाळ. ही घरची डाळ आहे बघा, घरची छान अशी तुरीची डाळ आहे आणि ह्या चुरी तुर सॉरी तुरीच्या डाळीचं, घरच्या डाळीचं वरण खूप टेस्टी असं होतं, खूप छान लागते. मला मुळात दुकानावरची डाळ आवडतच नाही, कारण घरच्या डाळीची चव जास्तच छान लागते. तर आईकडून मी नेहमी बनवून घेत असते डाळ आणि सांगावं नाही लागत माझ्या आईला, माझी आई सगळंच असं रेडी करून ठेवते. आणि इथे बघू शकता तुम्ही, आईने लोणचंही करून दिलेलं आहे सोबत मला, तर लोणचंही घेऊन आलेली आहे. तर असं सगळं साहित्य मला माझ्या आईने दिलेलं आहे. बाकीचा भाजीपाला वगैरे हे सगळं मी लावून घेतलेलं आहे, नाहीतर तेही शेअर केलं असतं. पण बघा माझ्या आईने एवढं सगळं आणि त्याच्यात हे लग्नात आमच्या इकडे आहेर मिळालेला आहे, तर तोही मी घेऊन आलेली आहे. आणि तर अशी होती माझ्या आईने दिलेले पापड, वाळवणीचे पदार्थ. तर ते कसा वाटला आजचा व्हिडिओ तो कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, छान छान खात राहा. बाय.